प्राणघातक शस्त्राने मारहाण करून दरोडा टाकणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने अटक केली आहे. दिनांक 16 एप्रिल रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास 4-5 अनोळखी इसम कॉलेज रोडवरील तपस्वी बंगल्यात घुसून धारदार चाकूने वयोवृद्ध आजी आजोबांवर वार करून घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम व इतर साहित्य घेऊन पळून गेले होते. या गुन्ह्याचे स्वरूप गंभीर असल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना आपल्या कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी शहरातील जबरी चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पथकाला दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी घटनास्थळाचे CCTV footage तपासले, तसेच तपासासाठी पोलीस पथके तयार केली. तपासादरम्यान पोलीस हवालदार नाझीम खान पठाण व पोलीस हवालदार आप्पा पानवळ यांना गुप्त बातमीदारामार्फत समजले की गुन्ह्यातील दोन्ही संशयिते MH 18 E 6089 या क्रमांकाच्या स्प्लेंडर मोटरसायकलीवरून पंचवटीतील गाडगे महाराज पुलाखाली येणार आहेत. पोलिसांनी तेथे सापळा रचून शिताफीने संदीप भारत रणबावळे, सध्या राहणार श्रीराम एम्पायर बिल्डर नमन शाह यांच्या साईडवर कुलकर्णी गार्डन, शरणपूर रोड व महादेव बाबूराव खंदारे, राहणार डिसुजा कॉलनी, कॉलेज रोड यांना ताब्यात घेतले आहे. त्यांची अधिक विचारपूस केली असता त्यांनी हा गुन्हा त्यांचा साथीदार अरुण उर्फ बबनराव गायकवाड, नंदकिशोर रणबावळे व एक विधी संघर्षित बालक यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून स्प्लेंडर मोटरसायकल, 2 मोबाईल फोन, 4720 रुपये रोख रक्कम असा 74,720 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिटचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, रमेश कोळी, महेश साळुंके, शरद सोनोने, धनंजय शिंदे, पोलीस नाईक मिलिंद परदेशी, प्रशांत मरकड, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, नितीन जगताप, विलास चारसकर, अमोल कोष्टी, जग्गेश्वर बोरसे, किरण शिरसाट, समाधान पवार, वसंत पांडव, सुरेश माळोदे, सुगन साबरे व राजेंद्र लोखंडे यांनी ही कामगिरी बजावली आहे.
नाशिक शहर पोलीस अंतर्गत गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कॉलेज रोडवर 16 एप्रिलच्या रात्री 10:30 वाजता एक रॉबरी झालेली होती. एका बंगल्यामध्ये ज्या ठिकाणी एक वृद्ध दाम्पत्य राहते, तर त्या ठिकाणी काही गुन्हेगार घुसलेले होते आणि त्यांनी त्यांची ज्वेलरी तसेच त्यांचे डॉक्युमेंट्स हे लंपास केले आणि त्याचबरोबर त्यांना हा बंगला आपण खाली करावा यासाठी त्यांनी दमदाटी केलेली होती. तर ह्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी नाशिक शहर क्राईम ब्रांचचे अधिकारी आणि अंमलदार पूर्ण जोमानी कामाला लागलेले होते आणि त्यांनी जे त्या ठिकाणी जे गुन्हेगार हा गुन्हा करायला गेले होते, त्याचबरोबर जो बिल्डर डेव्हलपर ही जागा खाली करून घेण्याच्यासाठी ज्यांनी हे क्रिमिनल तिकडे पाठवले होते, त्या दोघांनाही अटक केलेली आहे. आणि संपूर्ण मुद्देमाल जो आहे, म्हणजे त्यांचे पासपोर्ट्स असतील, आधार कार्ड्स, पॅन कार्ड्स आणि बाकी जो मुद्देमाल आहे तो त्यांनी रिकव्हर केलेला आहे. त्याबद्दल मी crime branch unit 1, ACP crime, DCP crime व आमचे दोन अंमलदार ज्यांनी हे डिटेक्शन केलं आहे, नाझम आणि अप्पा पानवळ यांचे मी अभिनंदन करतो. या आरोपींची ज्यांनी ॲक्च्युअल गुन्हा केलेला आहे त्यांची पार्श्वभूमी नाही आहे, पण हा जो काही बिल्डर आहे तर त्याला ही साईट डेव्हलप करायची किंवा ही साईट डेव्हलपमेंटला घ्यायची आणि कोणाला तरी फिरवायची आणि त्यामध्ये कमिशन घ्यायचं, अशा प्रकारचा त्याचा हेतू होता. त्यामुळे या लोकांना घाबरवण्यासाठी त्यांनी हा प्रकार केलेला निष्पन्न झालेला आहे. आणि हा जो काही बिल्डर आहे ह्याच्यावर एक जुना 376चा म्हणजे 2023चा 376 लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे असा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. या गुन्ह्यामधील जे मुख्य आरोपी होते तर त्यांना ह्या कामासाठी उकसवणारा किंवा त्या कामासाठी कमिशन देतो अशा प्रकारची सुपारी देणारा हा जो बिल्डर आहे अजित प्रकाश पवार, तर हा नाशिकचाच डेव्हलपर बिल्डर आहे आणि त्याला क्राईम ब्रांच नाशिक यांनी अटक केलेला आहे. त्याची जुनी पार्श्वभूमी जी आहे त्याची 2023 रोजी लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे अशा प्रकारचा एक 376चा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.